नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर एक खास बातमी आपल्यासाठी आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून सेवा बजावत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि अतिशय कामाची बातमी समोर आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये नुकतीच एक नवीन अपडेट समोर आली आहे. जसं की आपणास माहितीच आहे की केंद्रातील सरकारने लोकसभेच्या आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच एक मोठा निर्णय घेतला होता. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के इतका करण्यात आला. म्हणजेच महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ ही करण्याचा निर्णय सरकारने घेतला. विशेष म्हणजे ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेली आहे. महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यामुळे एच आर एस म्हणजेच इतर सर्व भत्ते हे वाढले आहेत. एच आर ए अर्थातच घरभाडे भत्ता हा तब्बल तीन टक्क्यांनी वाढला आहे. सध्या शहरानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता मिळतोय. आधी एक्स कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना सत्तावीस टक्के, वाय कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना अठरा टक्के, झेड कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना नऊ टक्के असा एच आर ए हा दिला जात असतो. आता मात्र एक्स, वाय आणि झेड कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे तीस, वीस, दहा असा घरभाडे भत्ता मिळतोय. अशातच आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता शून्य होणार अशी बातमी समोर आली आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून मिळणारे महागाई भत्ता पुन्हा एकदा शून्यवरून मोजला जाईल असा दावा केला जातोय. जानेवारी ते जून दरम्यान A I C P I निर्देशांकाच्या आधारे आता शून्यापासून महागाई भत्ता निश्चित केला जाणार आहे. जानेवारी A I C P I क्रमांक फेब्रुवारीमध्ये जारी करण्यात आले. त्यानुसार महागाई भत्त्यात एक टक्का वाढ झाली आहे, म्हणजे एकावन्न टक्के झाला आहे. परंतु फेब्रुवारीचे A I C P I निर्देशांक अद्याप जाहीर झाली नसल्यामुळे अशा स्थितीमध्ये ती शून्यावर आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नियमानुसार पन्नास टक्के महागाई भत्ता झाला की सदर महागाई भत्त्याची रक्कम ही मूळ वेतनामध्ये जोडली जाईल आणि डी एची गणना परत शून्यापासून सुरू केली होईल. परंतु कामगार विभागाकडून याबाबत अद्यापही कोणताही अधिकृत माहिती किंवा स्पष्टोक्ती देण्यात आलेली नाही. याचा अर्थ महागाई भत्त्याची गणना ही पन्नास टक्क्यांच्या पुढेही चालूच राहणार. यामुळे महागाई भत्ता केव्हा शून्य होणार हा सवाल अजूनही कायम आहे. तथापि लवकरच याबाबत योग्य ती माहिती समोर येईल अशी आशा आहे. जेव्हा जुलैपासून महागाई भत्ता सुधारित केला जाईल तेव्हा महागाई भत्ता रक्कम मूळ वेतनामध्ये जोडली जाते का, हे मात्र अद्यापही गुपित आहे.